आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
Parbhani महानगरपालिका निवडणुकीसाठी सोळा प्रभागाच्या प्रारूप मतदार याद्या महापालिकेनं प्रकाशित केल्या असून यामध्ये प्रचंड प्रमाणात चुका आहेत. चुकीच्या याद्या तयार करण्यात आलेल्या असून या सोळा प्रभागांची चतुसीमा महापालिकेनं निश्चित करून दिलेली असतानाही या सीमेच्या बाहेरील नावं त्याच्या प्रभागात आलेली आहेत. मात्र जे प्रभाग आजूबाजूला नसतानाही तेथील मतदारांची नावं या प्रभागामध्ये आढळून येत आहेत. त्यामुळं संपूर्ण निवडणूक प्रक्रियेविषयी शंका निर्माण होतीये. या निषेधार्थ आज युवक काँग्रेसच्या वतीनं महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान युवक काँग्रेसनं या याद्यांची होळी केली आहे. आयुक्तांना दिलेल्या निवेदनावर जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, वैजनाथ देवकते, रामेश्वर कुरे, अब्दुल सईद, शजी अहमद खान, नईम अन्सारी, सय्यद एजाज आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी शहर महानगरपालिकेने आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या प्रारूप याद्या प्रसिद्ध केल्या त्या याद्या प्रारूप नसून लोकशाहीला कुरूप करणाऱ्या याद्या आहेत असं आमचं ठाम बघून म्हणणं झालेलं आहे. या प्रारूप याद्यामध्ये आजूबाजूच्या प्रभागातील नावं तर घुसलेलीच आहेत, पण जे प्रभागांचा शेजारीचा संबंध शेजारी संबंध नसताना देखील दोन दोन चार चार किलोमीटर लांबचे नावं या याद्यांमध्ये घुसवण्यात आलेत आणि त्या प्रभागातील नागरिकांना त्यांच्या भागातील न सदस्य निवडा निवडता येऊ नये अशा पद्धतीची तरतूद या निवडणूक आयोगाने करून ठेवलेली आहे असं एकंदरीत दिसून येतं आहे. ज्या पद्धतीनं या याद्या बनवल्यात त्या याद्या तात्काळ दुरुस्त केल्या पाहिजेत व प्र ज्या प्रभागाची यादी त्या प्रभागाप्रमाणेच बनली पाहिजे असं आम्ही निवेदन महापालिकेला दिलं आहे. आणि ह्या कामामध्ये ज्या लोकांनी दिरंगाई केली त्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी असं आम्ही नमूद केलं आहे.
समाजक्रांतीचे जनक, शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांची पाठराखण करणारे, सत्यशोधक चळवळीचे प्रवर्तक आणि दुर्बल वंचित समाजाच्या उत्थानासाठी आयुष्य वाहणारे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त परभणी इथं आज विनम्र अभिवादन करण्यात आलं. या अभिवादन कार्यक्रमाला भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, आकाश लोहट, रोहित राऊत, दिलीप गिराम, अनिरुद्ध काळे, श्रीनिवास लवटे, गजानन दगाडे, अनिल गोरे, सुमित जाधव आदींची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या केकरजवळा येथील कुमारी स्नेहा लाडाने या पाच वर्षीय बालिकेला ब्रेन ट्यूमर झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी तिच्या नेत्रदान करण्याचं ठरवलं.
एक वर्षापूर्वीच स्नेहा हिच्या वडिलाचं कॅन्सरने निधन झालं होतं. त्या दुःखातून सावरले नसलेलं लाडाने कुटुंबावर पुन्हा स्नेहाला झालेला आजार समोर आला. आई, सात वर्षाची बहीण आणि मामानं स्नेहाला वाचवण्यासाठी धडपड सुरू केली. हैदराबाद आणि विविध हॉस्पिटलमध्ये जाऊन स्नेहाला दाखवलं, पण छोट्या मेंदूला ब्रेन ट्यूमर असल्यानं कुठली शस्त्रक्रिया करणं अवघड असल्याचं विविध तपासणीनंतर समोर आलं. शेवटी परभणीच्या देवगिरी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना स्नेहा हिचं निधन झालंय. निधनानंतर लाडाने कुटुंबाला स्नेहा हिचं नेत्रदान करावं असं सुचवण्यात आलं असता त्यांनी होकार दिला. स्नेहा हिला वाचवण्यासाठी doctor Eknath Gabale, doctor Amitabh Kadtan, doctor Ajay Kundgir, doctor Shruti Shahare, doctor Deepali Kamble, doctor Shraddha Gabale, doctor Vivek Waghmare यांनी प्रयत्न केले. तर नेत्रदान करण्याचा निर्णय झाल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, डॉक्टर सारिका बडे यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र शल्यचिकित्सक डॉक्टर पूजा चव्हाण, डॉक्टर अर्चना गोरे, मयूर जोशी यांनी पुढील प्रक्रिया करून घेतली. परभणी जिल्ह्यातील आदर्श व अग्रगण्य ग्रामपंचायत म्हणून लौकिक असलेल्या झरी ग्रामपंचायतीनं आपल्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये सरपंच दिलीप सावंत यांच्या नेतृत्वात मोलाचं पाऊल टाकत नूतन ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं आज अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता भूमिपूजन केलं. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी मीनाताई बोर्डीकर यांची उपस्थिती होती. या भूमिपूजन सोहळ्यानिमित्त ऑनलाईन पद्धतीनं ग्रामपंचायत कामकाजाचा शुभारंभ, नागरिकांसाठी आरोग्य कार्डाचं वितरण तसंच माजी सरपंचांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी इलियासुद्दीन खतीब, सुमित्रा बोरकर, दीपक देशमुख आदी माजी सरपंचांचा सत्कार करण्यात आला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Jintur येथील परभणी जिंतूर रोडवर बोरी गावापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर एम एच बावीस ए एन पस्तीस त्रेचाळीस या चार चाकी दुधाच्या वाहनानं एका वयोवृद्ध व्यक्तीला उडवलं. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. तर याच वाहनानं पुढं दुचाकीला धडक दिली. यामध्ये तीन व्यक्तींना उडवलं. यामध्ये ते तिघे जण जखमी झाले आहेत. तिघांपैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी परभणीच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले.
परभणीच्या देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं Shakuntala Ramrao Gabale social foundation, Samarpan charitable trust foundation व इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा परभणी यांच्या सहकार्यानं मराठवाडास्तरीय महाआरोग्य शिबिराचं आयोजन उद्या रविवारी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळात करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. शिबिरामध्ये पुणे येथील फुफ्फुस प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर राहुल शिंदे, मुंबई येथील छाती शल्यचिकित्सक तज्ज्ञ डॉक्टर निखिल राणे, छत्रपती संभाजीनगर येथील रक्ततज्ज्ञ आणि अस्थिमज्जा प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर निकेश मंत्री, हृदय आणि रक्तवाहिन्या शल्यचिकित्सक तज्ज्ञ डॉक्टर सदानंद पटवारी, किरणोपचार कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहा राऊत ही टीम येणार आहे. वरील डॉक्टर लिव्हर, फुफ्फुस, बोन मॅरो प्रत्यारोपण व हृदय शस्त्रक्रिया यातील तज्ज्ञ आहेत. त्यामुळे या महाआरोग्य शिबिरात रुग्णांचा मोठा फायदा होणार असून गरजू रुग्णांनी नावनोंदणी करून या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर एकनाथ गबाळे यांनी केले. पूर्णा तालुक्यातल्या मोजे खुजडा इथं आज सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता Institute of Social Awareness and Reform संस्थेच्या वतीनं शंभर दिवसीय बालविवाहमुक्त भारत अभियानांतर्गत जनजागृती करण्यासाठी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं. या अभियानांतर्गत तालुक्यातील पंचवीस गावांमध्ये बालविवाह होऊ नये म्हणून जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून मोजे खुजडा इथं कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बालविवाह करणार नाही अशी समूहाला शपथ देण्यात आली. तर रॅलीमध्ये अंगणवाडी सेविका, गावातील नागरिक, मुलं, मुली आणि महिला सहभागी झाल्या. परभणी तालुक्यातल्या उजळंबा येथील वसंत विलास फॅमिली रेस्टॉरंटच्या परिसरामध्ये पार्वती परमेश्वर महादेव प्राणप्रतिष्ठा तसंच महाराजांच्या सत्काराचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. भाविकांच्या उपस्थितीमध्ये धार्मिक उत्साहानं पार पडणाऱ्या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे महादेवाची प्राणप्रतिष्ठा काशीनाथ शिवाचार्य महाराज पाथरीकर आणि कीर्तन महर्षी हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या शुभहस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं सकाळी अकरा ते एक या वेळात हरिभक्तपरायण जनार्दन महाराज खडकवाडीकर यांचं सुश्राव्य कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड उपविभागांतर्गत असलेल्या गंगाखेड व पूर्णा तालुक्यातल्या राज्य पर्यावरण प्रभाव मूल्यांकन निर्धारण महाराष्ट्राद्वारे अनुमतीप्राप्त एकूण सतरा वाळू घाटांचा दोन ते तीन वाळू गटनिहाय ई निविदांसह ई लिलाव सव्वीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. इच्छुकांनी वाळू लिलावामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आदेशानं परभणी जिल्ह्यात होणाऱ्या पाथरी, सोनपेठ व पूर्णा नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या व नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संस्था व परभणीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे.
ही निवडणूक प्रहार जनशक्ती पक्ष व राष्ट्रीय समाज पक्ष एकत्रित लढवत असून प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संस्थेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व प्रहार सेवकांनी जिथे जिथे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आहेत तिथं प्रचारात प्रत्यक्ष घेऊन सहभागी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ताडकळस येथील कमळाबाई वडकुते नर्सिंग कॉलेजमध्ये लॅम्प लाइटिंग कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश गिनगिने यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की आरोग्यसेवा हीच मानवसेवा आहे. आधुनिक युगात वाढत्या आजारांमुळे आरोग्य आणि नर्सिंग क्षेत्रामध्ये अनेक नवी खुली दालनं झाली असून या संधीचा योग्य उपयोग करून मानवसेवा करण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोद कुमार डोंगरजकर यांनी कोविड काळानं जगाला दिलेला आरोग्याचा महत्त्वाचा संदेश अधोरेखित केला. तर प्रत्येकानं आपल्या आरोग्याची जबाबदारी घेतली तरच निरोगी समाजाची निर्मिती होऊ शकते असे ते म्हणाले. महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष वानखेडे यांनी विद्यार्थ्यांना नर्सिंगची शपथ दिली. या कार्यक्रमाला सुरेश मगरे, ज्ञानेश्वर गडदे, श्यामसुंदर वाघमारे आदींची उपस्थिती होती. संस्थेच्या शाळेवर नोकरी देतो म्हणून एकाकडून सव्वीस लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याची घटना गंगाखेड तालुक्यातल्या कोदरी इथं घडली आहे. या प्रकरणी संस्था चालकासह मुख्याध्यापकावर गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राजकुमार सावंत यांची गंगाखेड तालुक्यातल्या कोदरी इथं शारदा विद्या मंदिर ही शिक्षण संस्था आहे. शाळेच्या रिक्त पदावर सहशिक्षकाची नोकरी देण्याच्या आमिषानं संस्थाचालक सावंत आणि मुख्याध्यापक संजय सावंत यांनी फिर्यादीचा मुलगा नितीन नरहरी चौधरी याला सहशिक्षक म्हणून अप्रुव्हल काढलं नाही. तसंच दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात मुख्याध्यापक संजय सावंत यांनी शाळेवर यायचं नाही असं म्हटलं. सहशिक्षकाची नोकरी देण्यासाठी फिर्यादी नरहरी चौधरी यांच्याकडून वेळोवेळी सव्वीस लाख रुपये इतकी नगद रक्कम घेण्यात आली. या प्रकरणी चौधरी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी येथील महात्मा फुले विद्यालय गणेशनगर शाखेमध्ये आज थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. प्रारंभी महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक रमेश नाईकवाडे तर प्रमुख पाहुणे म्हणून कथाकार Rajendra Gal, Lakhansingh Jadhav, S F Tamboli, M B Jugte, Pradeep Chavan आदींची उपस्थिती होती.
वाळू व इतर गौण खनिजाचं अनधिकृत उत्खनन, वापर, वाहतूक व तस्करी रोखण्यासाठी शासनानं पंचवीस नोव्हेंबर रोजी महत्त्वपूर्ण आदेश जारी केला आहे. महसूल वन विभागाच्या मार्फत काढण्यात आलेल्या परिपत्रकातून अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर आता थेट परिवहन विभागामार्फत परवाना रद्द करण्याची कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यामध्ये पहिला गुन्हा वाहनाचा परवाना तीस दिवसासाठी निलंबित आणि वाहन अटकाव, दुसरा गुन्हा परवाना सात दिवस निलंबित आणि वाहन अटकाव, तर तिसरा गुन्हा वाहन अटकाव करून परवाना रद्द करण्याची कारवाई संबंधित प्रादेशिक परिवहन प्राधिकरणामार्फत करण्यात येणार आहे. परभणीच्या रेल्वे स्टेशनजवळ सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहाच्या सुमाराला बस प्रवाशाकडून महिला बस वाहकाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. तिकिटाचे उरलेले पैसे इथेच दे असा दबाव टाकत आरोपी शामराव नाईक वार यांनी वाहना वाहकाच्या गालावर चापट मारली. या प्रकारात महिला वाहकाचा चष्मा तुटला, तसंच तिच्या हातातील पैसे खाली पडून त्यातील एक नोट गहाळ झाल्याची तक्रार दाखल झाली आहे. घटनेनंतर महिला वाहकानं पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार नवा मोंढा पोलिसात पोलीस वाहक उमा बडे यांच्या तक्रारीवरून आरोपीच्या विरोधात शासकीय कामात अडथळा व विविध कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.